चातुर्मासातील अश्विन महिना सुरू आहे. अश्विन महिन्याची पौर्णिमा, जिला शरद पौर्णिमा, कोजागिरी पौर्णिमा, नवान पौर्णिमा असे विविध नावाने ओळखले जाते. या दिवशी आवर्जून लक्ष्मीपूजन केले जाते. विजयादशमी म्हणजेच दसऱ्यानंतर येणाऱ्या अश्विन पौर्णिमेला महालक्ष्मी देवीचे पूजन करण्याची प्राचीन परंपरा आहे. आणि वर्षभरात येणाऱ्या पौर्णिमापैकी अश्विन पौर्णिमेला विशेष महत्त्व आहे. अश्विन पौर्णिमा शरद ऋतूत येत असल्याने याला शरद पौर्णिमा असेही म्हणतात. आणि तसेच या दिवशी जागरण करून देवी लक्ष्मीचे पूजन करण्याच्या प्रथेमुळे याला कोजागिरी पौर्णिमा असेही संबोधले जाते. कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी चंद्र आपल्या संपूर्ण 16 कलांमध्ये असतो. या दिवशी चंद्र पृथ्वीच्या सर्वात जवळ असतो आणि त्यामुळे तो मोठा दिसतो. चंद्राच्या या गुणामुळे नक्षत्र नमाक्षशी नक्षत्रामध्ये मी चंद्र आहे असे भगवान श्रीकृष्णांनी श्रीमद भगवद्गीतेमध्ये सांगितले आहे. कोजागिरी पौर्णिमेला लक्ष्मी चंद्र मंडलातून भूतलावर अवतरून जागृती असे प्रश्न विचारते असे मानले जाते की त्यामुळे या पौर्णिमेला कोजागिरी पौर्णिमा असे म्हणतात. या पौर्णिमेला लक्ष्मीनारायणाचे पूजन करण्याची प्रथा प्रचलित आहे. या दिवशी देवी नारायणासह गरुडावर आरूढ होऊन पृथ्वी तलावर येतात अशी मान्यता आहे. या दिवशी दूध आटवून त्यात केशर, पिस्ते, बदाम, चारोळी, वेलदोडे, जायफळ, साखर असं सर्व घालून लक्ष्मी देवीला नैवेद्य दाखवला जातो. तसेच तांदळाची खीर हे पण नैवेद्य दाखवला जातो. दुधात मध्यरात्री पूर्ण चंद्रांची किरणे पडून देतात आणि मग ते दूध प्राशन केले जाते. कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी करण्याच्या व्रतामध्ये रात्री लक्ष्मी देवी आणि ऐरावतावर बसलेल्या इंद्राची पूजा केली जाते. उपवास, पूजन, जागरण ह्या तिन्ही अंगांना या व्रतामध्ये सारखेच महत्त्व आहे. या व्रतामध्ये रात्रीच्या पहिल्या प्रहारी इंद्र, चंद्र, कुबेर यांचे पूजन केले जाते. मग त्या दोघांना पुष्पांजली समर्पित करतात. तर यंदा कोजागिरी पौर्णिमा ही सोमवार 6 ऑक्टोबर 2025 रोजी दुपारी 12:24 सुरू होत आहे आणि मंगळवार 7 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 9:17 समाप्त होणार आहे. आपल्याकडं सूर्योदयाची तिथी मानण्याची परंपरा असल्यामुळे अश्विन महिन्यातील कोजागिरी शरद नवम पौर्णिमा ही मंगळवार 7 ऑक्टोबर 2025 रोजी साजरी करावयाची आहे. कोजागिरीचे जागरण हे 6 ऑक्टोबर 2025 रोजी रात्री करायचे आहे. आपल्याला इंद्रचंद्र कुबेर पूजन जे करायचं आहे, ह्या पूजेची मांडणी आपल्याला 6 ऑक्टोबर रोजी करायची आहे.
ही पूजा मांडणी केल्यानंतर सेवा जी आहे ती बरोबर रात्री आपल्याला करायची आहे. कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी देवी लक्ष्मी जी आहे ती समुद्र मंथनातून उत्पन्न झाली होती आणि शिवाय 14 रत्न देखील या दिवशीच बाहेर पडली होती, म्हणून या पौर्णिमेला खूप महत्त्व आहे. त्यामुळे आपल्याला या दिवशी हे पूजन आवर्जून करायचे आहे. तर आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी देवी लक्ष्मीची अतिशय प्रिय अशी सेवा, इंद्र, चंद्र, कुबेर आणि लक्ष्मीपूजन कसं करायचं आहे ते मी सांगणार आहे. या पूजेदरम्यान तुम्हाला कोणते स्तोत्र पठण करायचे आहे, तुम्हाला कोणत्या सेवा करायच्या आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या पूजेमध्ये आपण जे साहित्य वापरलं आहे त्या साहित्याचं तुम्हाला नंतर काय करायचं आहे हे पण मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर जर पहिल्यांदा असाल तर नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करा. असे नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी लाईक नक्की करा. तर मी तुम्हाला आता मी तुम्हाला इथे पूजा कशी मांडायची ते सांगत आहे. आता सर्वात प्रथम इथं आपण आता चौरंग घेतला आहे, त्याच्यावर लाल कलरचं कापड टाकून घेतलं आहे आणि लाल कलरचं कापड अंथरायचं आहे. कोणती सेवा करत असताना आपण अग्नीच्या साक्षीने करत असतो. सगळ्यात आधी अग्नी प्रज्वलित करून द्यायचा, धूप लावून घ्यायचा आहे आणि त्यानंतर पूजेला सुरुवात करायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता सगळं पूजेचं साहित्य मी घेतलेलं आहे. जे जे लागणार आहे ते ते तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दिसणारच आहे. तर आता अग्नी प्रज्वलित करून मी घेतलेला आहे. आता आपण पूजेला सुरुवात करूया. तर बघा, कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी पूजेमध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी असायला हवी ती म्हणजे हा माता लक्ष्मीचा फोटो. तुमच्याकडे जर मूर्ती असली तर तुम्ही मूर्ती पण ठेवू शकता किंवा फोटो पण ठेवू शकता. आणि ह्या फोटो पूजेमध्ये आपल्याला मांडायचा आहे. तर अशा प्रकारे इथे हा फोटो मी ठेवलेला आहे आणि त्यानंतर मी आपल्याला याच्या बाजूला सगळ्यात आधी इंद्राची स्थापना करायची आहे. इंद्र देवतेच्या नावाने आपल्याला एक कलश स्थापन करायचा आहे. कलश स्थापनेसाठी मी एक तामणामध्ये थोडेसे तांदूळ घेतले आहेत आणि त्यावर हळदी कुंकू वाहून घेतलेलं आहे आणि त्यावरती आता आपण कलश स्थापन करून घ्यायचा आहे. स्वस्तिक काढलेला आहे कलशावर, 5 रेषासुद्धा मी काढलेला आहे. कलश आपल्याला इथे ठेवायचा आणि यामध्ये हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे आणि त्याच्यात आंब्याची पानं टाकायची आहे. कलशावरती नारळ नाही ठेवायचे, कारण जो कलश आहे तो आपण इंद्रदेवतेच्या नावाने ते स्थापन करत आहे. तर अशा प्रकारे ही 5 पाने कलशामध्ये ठेवायचे आहे. आता त्यानंतर पूजेची सुरुवात कधी गणपतीच्या स्थापनेनंतर होते. त्यासाठी आपल्याला अगोदर विड्याची पाने घ्यायची आहे.
डेट असलेली देवाकडे करायची. सगळ्यात आधी गणपतीच्या पूजनाने सुरुवात करूया. तर गणपतीच्या पूजेसाठी आपण एक सुपारी घ्यायची आहे. त्या विड्याच्या पानावरती थोड्याशा अक्षता घ्यायच्या आहे. त्यावरती आपल्याला सुपारी स्थापन करून सुपारीवरती कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला अभिषेक करायचा आहे. पण मी आता फक्त तुम्हाला दाखवत आहे. सुपारी ठेवून पानावरती हळदी कुंकू व्हायचं आहे आणि अक्षदा गणपतीची पूजा करून घ्यायची आहे. गणपतीचं पूजन झाल्यानंतर आपल्याला दुसऱ्या पानावरती चंद्राचं प्रतीक म्हणून तांदळाने चंद्र काढायचा आहे. तर मी इथे प्लेटमध्ये ठेवलेलं आहे बघा, थोडेसे तांदूळ घेतले आहे. तुम्हाला जर असं वाटतं तुम्ही इथे सुद्धा गोलाकार आकारामध्ये चंद्र काढू शकता, कारण पौर्णिमेचा चंद्र हा पूर्ण असतो, म्हणून आपल्याला भरीव असा चंद्र काढायचा आहे. चंद्राची प्रतिमा आता गणपतीच्या पूजनानंतर आपल्याला कुबेर देवांचे पूजन करायचं आहे. चंद्रदेव आपण इथे काढलेला आहे, तर ते सगळ्यात आधी आपण कुबेर देवताची पूजा करून घेऊया. इथे परत मी विड्याची जोड पाने ठेवून घेतलेली आहे आणि ते देवांकडे केले आहे. त्यानंतर परत आपल्याला थोडेसे तांदूळ यावरती टाकायचे आहे. त्यावर सुपारी ठेवून कुबेर देवतांची स्थापना करून घ्यायची आहे. कुबेर देवांची सुद्धा पूजा करायची आहे आणि त्याच्यानंतर गंध अक्षता वगैरे व्हायचे आहे, फुलं धूप दाखवायचं आहे. देवांची पूजेनंतर आपल्याला चंद्राची पूजा करून घ्यायची. अशा प्रकारे इथे सुद्धा आपल्याला फुलं अर्पण करायची आहे. त्यानंतर शेजारीच अजून दोन फोटो. आता जर फोटो तुमच्याकडे असेल तर इथे वेगळी लक्ष्मी आणि विष्णूंची प्रतिमा ठेवण्याची गरज नाही, पण जर तुमच्याकडे जर नसेल तर तुम्ही लक्ष्मी श्री हरी विष्णूंच्या स्वरूपात सुद्धा सुपारीची स्थापना केली तरी चालेल. विड्यावर सुपारी ठेवून विष्णू आणि यांची स्थापना करून घ्यायची आणि त्यांची पूजा करून घ्यायची आहे. श्री हरी विष्णूंची सुपारी आपण स्थापन केल्यानंतर यांची पण अक्षदा वाहून फुलं वाहून पूजा करून घ्यायची आहे. कारण आणि सगळ्यात इथं बघितलं तुम्ही, त्यानंतर आपण लक्ष्मीची सुद्धा इथं फुलं वाहून पूजा करून घेतलेली आहे. आपण इथं इंद्रदेवताच्या स्वरूपामध्ये कलश स्थापन केलेला आहे. यावरती आपल्याला नारळ ठेवायचा नाही, हा कलश इंद्रदेवतांचे प्रतीक आहे. त्यानंतर ही जी पहिली सुपारी आहे ती गणपतीच्या स्वरूपात ठेवली आहे. त्यानंतर कुबेर देवता इथे श्री हरी विष्णूंची सुपारी आणि इथे लक्ष्मीची सुपारी. त्यानंतर इथे गोलाकार चंद्र मी तामणामध्ये तांदूळ म्हणून ठेवला आहे, त्याच्यावर पण हळदी कुंकू वाहून घेतलं आहे आणि फूल ठेवले. अशा प्रकारे तुम्ही कोजागिरीची पौर्णिमेची पूजा मांडायची आहे. त्यानंतर आपल्याला सेवा काय काय करायची आहे ती पूजा मांडणी तुम्हाला दिवे लागणीच्या वेळेस केली तरी चालेल, कारण दिवे लागणीची वेळ ही सुद्धा लक्ष्मीच्या आगमनाची वेळ असते, त्यामुळे आपल्याला ही पूजा मांडणी करून ठेवायची आहे. सेवा मात्र आपल्याला रात्री 12च्या नंतर करायची आहे. आता ही सेवा तुम्हाला जास्त वेळ लागणार असेल तर तुम्ही 11:30 वाजता सेवा चालू करू शकता. तर सेवामध्ये तुम्हाला श्री स्वामी समर्थ या मंत्राचे म्हणजे आपले गुरूंच्या मंत्रांचे 11 माळी जप करायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला एक माळ विष्णू गायत्री मंत्राचा जप करायचा आहे. विष्णू गायत्री मंत्र कोणता आहे? ओम नारायणच विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात् ह्या मंत्राचा एक माळ जप करायचा आहे. त्यानंतर लक्ष्मी गायत्री मंत्र ओम महालक्ष्मी विघ्नहे विष्णू पत्नी धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् हा महालक्ष्मीचा मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे एक माळ. आणि त्यानंतर कुबेर मंत्राचा एक माळ तुम्हाला जप करायचा आहे. हे सर्व मंत्र नित्यसेवा स्तोत्र मंत्र या पुस्तकामध्ये दिलेलं आहे किंवा तुम्ही ऑनलाईनसुद्धा म्हणजे गुगलवर किंवा यूट्यूबवरती पण हे लावून देऊ शकता, काही हरकत. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला एक वेळा व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे. मराठीमध्ये वाचा किंवा संस्कृतमध्ये वाचा, तुम्हाला व्यंकटेश स्तोत्राचे पठण कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री आवर्जून करायचं आहे. 16 वेळा तुम्हाला श्रीसुक्तम पठण करायचं आहे. श्रीसुक्तम पठण कसं करतात? 16 वेळा श्रीसुक्तम म्हणायचं आहे आणि सगळ्यात शेवटी फलश्रुती म्हणायची आहे. प्रत्येक वेळी फलश्रुती तुम्हाला पठण करायची गरज नाही. अशा प्रकारे तुम्हाला श्रीसुक्तमचं पठण करायचं आहे. त्यानंतर सगळ्यात शेवटी तुम्हाला गीतेचा 15वा अध्याय करायचा आहे. 15वा अध्याय श्रीमद भागवतमधला 15वा अध्याय तुम्ही पठण करू शकता किंवा ऑनलाईन यूट्यूबवर डाउनलोड करून पण तुम्ही ते तुम्हाला रात्री 12 वाजता करायचं आहे. 12 वाजता तुम्ही बासुंदी तयार केलेली आहे, ती इथे मी दूधच ठेवलं आहे, तर बासुंदीचं नैवेद्य तुम्हाला इथे अर्पण करायचं. त्यावरती तुळशीपत्र आवर्जून ठेवायचे आहे. असं म्हणतात की कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री अमृताचा वर्षाव होत असतो, त्यामुळे या चंद्राच्या प्रकाशात तयार केलेली बासुंदी देवांना नैवेद्यात अर्पण करत असताना या मंत्राचं पठण करायचं आहे. आरोग्याविषयीच्या काही तक्रारी असतील तर या मंत्राच्या पठणाने त्या दूर होतात आणि त्यानंतर ही बासुंदी प्रसाद स्वरूपात सर्वांना द्यायची आहे. तर बघा, कोजागिरी म्हणजे कोण जागरण करत आहे, लक्ष्मी त्याच ठिकाणी येते, त्याच ठिकाणी ती नांदते. जिथे कोजागिरीच्या दिवशी तिच्यासाठी जागरण केलं जातं. जागरण म्हणजे असं लोळत पडणे किंवा TV बघत बसणे असं नाही, तर ती जी व्यक्ती कोजागिरीच्या दिवशी तिची सेवा उपासना करते, असा फोटो ज्यांच्या घरी आहे, म्हणजे श्री हरिविष्णूंचे पाय दाबत असलेला किंवा लक्ष्मीचा फोटो ज्या घरी आहे त्यांच्या घरी श्री हरिविष्णूंचे पूजन केले जातं. तिथून लक्ष्मी कधी जात नाही. त्यामुळे कोजागिरीच्या दिवशी जागरण करून म्हणजेच रात्री 12 12:30 वाजेपर्यंत जागरण करून बासुंदीचा नैवेद्य अर्पण करायचा. ही सेवा आपल्याला करायची आहे. ही सेवा ज्या घरामध्ये केली जाते त्या घरातून देवी लक्ष्मी कधीही जात नाही. त्यामुळे आपल्याला आवर्जून कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी जेवढ्या सेवा मी आता सांगत आहे त्या करायच्या आहे. त्यानंतर जी बासुंदी आहे ती आपल्याला घरातील सर्व सदस्यांना मिळून खायची आहे. दुसऱ्या व्यक्तीच्या म्हणजे घराबाहेरच्या व्यक्तीला द्यायची नाही. आणि सत्यनारायणची सेवा पण आपण संध्याकाळी करणार आहोत. त्याच्या बाजूला आपल्याला ही पूजा मांडणी करायची आहे. तर अशा प्रकारे पूजा मांडणी केल्यानंतर तुमच्या घरातील देवीचे कृपा आशीर्वाद लाभतील. देवी अखंड राहण्यासाठी म्हणजे लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी मदत होणार आहे. कारण लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी, अखंड ठेवण्यासाठी ही सेवा आपल्याला करावी लागेल. तर बघा, ज्या सुपाऱ्या आपण पूजेमध्ये वापरल्या आहेत त्या 4 सुपाऱ्या तुम्हाला या कायमस्वरूपी पुढच्या वर्षापर्यंत तिजोरीमध्ये ठेवायच्या आहे. एक डब्बीमध्ये ठेवा किंवा लाल रंगाच्या कपड्यामध्ये ठेवू शकता, काही हरकत नाही. पुढच्या वर्षी तुम्ही नवीन सुपाऱ्या घ्यायच्या आहेत. या सुपाऱ्या ज्या जुन्या आहेत म्हणजे त्या मागच्या वर्षी सुपाऱ्या असतील त्या तुम्हाला विसर्जित करायच्या आहे. ह्या सुपाऱ्या कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी पूजन केलेल्या ह्या मंत्रित केलेल्या आहे, ज्या सेवा केलेल्या आहे आपण, त्यामुळे त्या अभिमंत्रित झालेल्या आणि त्या त्या तिजोरीमध्ये ठेवल्यामुळे तुमच्या तिजोरीमध्ये देवी लक्ष्मी अखंड राहण्यासाठी, स्थिर राहण्यासाठी मदत होणार आहे. त्यामुळे या सुपाऱ्या देखील तुम्हाला कायमस्वरूपी तुमच्या तिजोरीमध्ये ठेवायच्या आहे. आणि तुम्हाला कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी ही पूजाविधी करायची आहे. तर कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी इंद्र, चंद्र, लक्ष्मी, कुबेर पूजन कसं करावं याविषयी संपूर्ण माहिती मी आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितली आहे. तुम्हाला काही शंका असतील तर तुम्ही मला कमेंट करून विचारू शकतात. याचबरोबर आजचा हा व्हिडिओ इथे मी संपवते. आणि तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल, थोडा जरी आवडला असेल किंवा तुम्हाला याच्यामधून काही माहिती जर मिळाली असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. कमेंटमध्ये नक्की सांगणे. आवडला असेल तर थोडा जरी तर हेल्पफुल वाटला असेल तर लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू.